नमस्कार, आज आपण अभ्यास करूया वेगळ्या वेगळ्या पीठांबद्दल पीठांबद्दल चेहऱ्याला लावणाऱ्या पीठांबद्दल. बरेच जण चेहऱ्याला वेगळे वेगळे पीठं लावतात, कोणी वाचतंय, कोणी विचार करतंय ट्राय करून बघावं का, आज नाही तर उद्या करू असे विचार करतात. आज आपण बघूया की चेहऱ्याला कोणते कोणते पीठ कोणत्या कोणत्या समस्यांवर लावले जातात. तर बघा, डाळीचं पीठ, बेसनाचं पीठ सगळेच जण ऐकतात, ठीक आहे. बेसन पीठ चेहऱ्याला लावतात, का लावतात? बेसन पीठ चेहऱ्याला लावतात कारण की बऱ्याच जणांना साबण सूट होत नाही आणि चेहरा म्हणजे काय म्हणतो आपण मुलायम होतो. ही संकल्पना अगदी चुकीची आहे की डाळीचा पीठ लावल्याने चेहरा गोरा होतो, अजिबात नाही. काही महिला अशा पण आहेत की ज्यांनी बेसन पीठ चेहऱ्याला लावलं की त्यांचा चेहरा काळवंडतो, असेही काही महिला आहेत. म्हणून असा विचार नका करू की बेसन पीठ लावल्याने चेहरा गोरापान होतो वगैरे, नाही, चेहरा मुलायम होतो म्हणून बेसन पीठ चेहऱ्याला लावतात. बेसन पीठ लावण्याची योग्य प्रोसेस नेमकी कोणती आहे? तर मी जो माझा एक सांगेल, माझा चेहरा काळा नाही पडत बेसनपिठाने, खरं तर नाही पडत, पण अशा पण काही महिला आहेत की ज्यांचा हा ग्रह आहे की बेसनपिठाने काळा पडतो. पण चेहऱ्याला बेसनपीठ कसं लावतात? दही घ्यायचं, दह्यामध्ये बेसनपीठ टाकायचं, ते एकत्र असं छान दोन ते तीन मिनिटं फेटायचं, चेहऱ्याला बेसनपीठ लावून घ्यायचं, तोपर्यंत आपले हात, पाय, पाठ, मान घासून घ्यायचे. पाच मिनिटं ते चेहऱ्यामध्ये मुरू द्यायचे आणि पाच मिनिटांनी हात ओले करून मसाज करायची चेहऱ्याची आणि नंतर ते धुवून टाकायचं. ही आहे बेसनपीठ लावण्याची योग्य पद्धत. ओके, यानंतर पुढची एक पद्धत आहे ती म्हणजे तांदळाचं पीठ चेहऱ्याला लावायची. तांदळाचं पीठ चेहऱ्याला का लावतात? तांदळाचं पीठ चेहरा गोरा करण्यासाठी आणि स्वच्छ करण्यासाठी लावतात. दुसरी गोष्ट, तांदळाचं पीठ हे चेहऱ्यावरचे ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स काढण्यासाठी सुद्धा करतात. तांदळाचं पीठ कसं लावायचं? मिक्सरमधून तांदूळ अतिशय बारीक करून घ्यायचे, त्याच्यामध्ये दूध टाकायचं आणि फेसवॉश करतो तसं तुम्ही तांदळाच्या पिठाने तुमचा चेहरा घासून लगेच इन्स्टंटमध्ये लगेचच्या लगेच तो धुवून टाकायचा. हे झालं तांदळाचं पीठ लावण्याची पद्धत. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरची टॅनिंग निघते, म्हणजे तुमचा चेहरा उजळतो आणि चेहऱ्यावर जर का कुठले पण ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, बारीक पिंपल्स असतील तर ते आणि निघतात. एक आहे मसूरचं पीठ, माझं सर्वात आवडतं पीठ आहे. मसूरचं पीठ चेहऱ्याला लावणं अतिशय चांगलं आहे. यामुळे तुमचा चेहरा उजळतो, तुमचा चेहरा स्वच्छ होतो, ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स निघून जातात, चेहरा खूप छान चकाकतो. मसूरचं पीठ चेहऱ्याला कसं लावतात? मिक्सरमध्ये मसूरची डाळ, जवळपास अर्धा वाटी मसूरची डाळ, त्याच्यात दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आणि ते मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. साधं दूध घ्यायचं, त्याच्यात मसूरचं पीठ टाकायचं, ते मिक्स करायचं आणि त्याने चेहरा फेसवॉश सारखा धुवून काढायचा. चेहरा स्वच्छ होतो, चेहऱ्यावरचे डाग कमी होतात, ॲलर्जी होत नाही, ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स निघून जातात, चेहऱ्याची कांती सुधारते, म्हणजे चेहरा उजळतो आणि तुम्ही गोरे बनायला लागतात. हे पीठ तुम्ही हातावर पण अप्लाय करू शकतात, मानेवर पण अप्लाय करू शकतात. यामुळे तुम्ही खरोखर तुमचा चेहरा उजळेल, टॅनिंग जाईल आणि तुम्ही गोरेपान व्हाल. असे खूप सारे पिठं आहेत. ज्वारीचं पीठ सुद्धा चेहरा स्वच्छ करण्यासाठी वापरतात, पण त्याचा रिझल्ट नसतो, फक्त तात्पुरती तुम्ही ते चेहरा वॉश करायला वापरू शकताय. अशाच आणखीन माहितीसाठी आमच्या या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता आमचे फ्री लाईव्ह सेशन्स असतात. उद्याच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की रात्री योग्य नाईट क्रीम कोणती लावायला पाहिजे, घरगुती नाईट क्रीम कशा असतात आणि त्या सेफ असतात का, तुमच्या स्किननुसार आणि वयानुसार नाईट क्रीम कशी निवडायची, हा आहे उद्याच्या दुपारच्या तीनच्या सेशनचा विषय. सेशन अटेंड करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला पण दुपारी तीनचं सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन नक्की करा. आणि हो, मुलांसाठी अबॅकसचे क्लासेस घेऊन आलेलो आहोत, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात अबॅकस क्लासेस. ज्यांनाही आपल्या मुलांना अबॅकससाठी ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero किंवा nine three zero nine eight two nine five six two या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.